हाय, आम्ही आज इकडे गावी आहोत आणि देव करतोय. म्हणजे इथे चैत्राचं देणं द्यायचं असतं, तर आता ते दिलेलं आहे आणि चिकन कट करणं चाललेलं आहे.
बघू दे.
ह्या सासूबाई धुतायत चिकन आणि कट करतायत.
कुठे सासूबाई? ब्लड आलं.
आणि हे मंत्रम आणि मायरा टाइमपास. मंत्रम मायरा हाय बोला. मंत्रम, तुला काय बोलायचं आहे आजच्या दिवसाबद्दल?
नाही.
काहीतरी बोल.
नाही.
आता हा अंडी घेऊन आला ब्रेकफास्टसाठी दुकानावरून. तर आता हळूहळू सगळी कामं सुरू होतील.
ए काय ब्लड आहे काय?
हम्म. आणि इथे चूल पेटवली आहे आणि त्याच्यावरती कुकिंग चालू आहे नैवेद्याचं.
हे बघ, हे व्हेज व्हेज चिकन ब्लड. हे सॉस आहे वाटतं.
आता कट करणं चालू आहे, बारीक करणं.
आज का?
आणि इकडे बघा, ही शांभवी गोवावाला ड्रेस घालून रेडी आहे.
A few moments later.
तर गाईस, संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत आणि मी इथे आलो आहे केळशीला. केळशीचं mahalaxmi मंदिर मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल माझ्या अगोदरच्या. हे महालक्ष्मीचं मंदिर खूप प्रसिद्ध आहे केळशीचं. आणि तेवीस तारखेलाच रथयात्रा होती केळशीच्या mahalaxmi देवीचं mahalaxmi मंदिराची.
देवी माते.
खूप प्रसिद्ध आहे आणि खूप मोठा उत्सव असतो इथे.
ए जाऊ नको ए मंत्रा.
हे बघा, हे mahalaxmi मंदिर आणि इथे भाविक भरपूर येतात या मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी. आतमध्ये कारमध्ये हे बघा, एक तो आपल्या gopro म्हणून फर्स्ट टाईम मी व्हिडिओ काढतोय, तर पुन्हा एकदा जरा हा मी शूट करतोय. इथे पाय वगैरे धुण्यासाठी म्हणून जागा आहे आणि छान पिके पिंपळ झाडाला आहे, वरांडा बनवलेला आहे. आतमध्ये जाऊया. हा परिसर खूप सुं खूप सुंदर आणि खूप स्वच्छ छान सुंदर परिसर आहे. इथे गणपतीचा छोटंसं देऊळ आहे. पूर्ण लाकडाचं हे छत उभं हे केलेलं आहे, उभारलेलं आहे. इथे दिशां हे दिशा सही लिहिलेलं आहे ना, पूर्ण दिशा आहे, दिशा लिहिले आहेत ना पूर्ण इथे. त्या खांबांवरती जे लिहिलेले आहेत हे बघा, या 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 दिशा आहेत ना.
लक्षात राहायला पाहिजेत ना, म्हणून ते नावं लिहून ठेवलेली आहेत.
हां हां दिशांच्या, हां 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 पूर्ण दिशा लिहिलेली आहे सगळ्या खांबांवरती. बघा, पूर्ण खूप सुंदर मंदिर बनवलेलं आहे.
हे बघा फ्रेंड्स, आतमध्ये गाभाऱ्यामध्ये शूट करायला अलाव नाही, आम्ही त्यांना विचारलं तर आपण एवढंच दाखवू शकतो या मंदिराबद्दल. आणि आता आपण जाऊया beach वरती, टाइमपास करूया आणि मग घरी जाऊया. ह्या मुलांना beach वर जायचं आहे, kelshi beach वरती. इकडे आतमध्ये गाडी आणणं म्हणजे मोठं मुश्किल काम आहे, कारण खूप नॅरो रस्ते आहे तिथे आतमध्ये. एक गाडी समोरून आली तर दुसऱ्या गाडीला पास व्हायला खूप प्रॉब्लेमॅटिक आहे.
नाही लावत.
परत मागे जावं तर रिव्हर्स करावं लागतो, त्यानंतर पुढे जावं लागणार. बघूया गाडी समोरून मिळाली नाही पाहिजे. यस,
बंद कर.
जाऊया आता kelshi beach वरती जायचं आहे.
हा हा हा
kelshi beach वर जाऊया.
इकडे नाही जायचं ना?
हे बघ पानांचा आवाज.
हे घ्या
एक होता ब्लॉग बोल
बंद कर. समोर बघ.
दीदी, आधी बोल welcome to my new blog.
कोण?
Hello guys, आता आम्ही लोक beach कडे चाललोय. कोणता beach?
kelshi beach. आणि भरपूर खूप Narrow रस्ते आहेत.
kelshi beach.
kelshi beach कडे चाललोय.
नॅरो रस्ते आहेत.
हे बघा, आणि आजूबाजूला पूर्ण नारळाची जी झाडं आहेत. दाखव, असं बाहेरून दाखव.
नारळाची झोपडी.
मोठी नारळाची आहेत,
कोकणात
आताच आहे. खूप मोठी शेती आहे.
अरे भात नाही, फक्त गवत उगवलेलं आहे तिथे ते. भाताची शेती.
हो.
हो
आता सीचा व्ह्यू येणार आहे आणि खूप चांगला रस्ता आहे
जा जा पुढे जा.
आणि इकडे कार आहे.
हा, बीचवरती आलोय. का सॅड होता बोल, का सॅड होता?
म्हणजे कचरा टाकतात मला
ना
हा,
रायडिंग करायचं.
म्हणून.
कोण कचरा टाकता? कोण कचरा टाकता?
सगळे लोक
हा,
कोण पण शकता.
कोण कचरा टाकतात बघ, हे बघ किती कचरा टाकलाय ना.
आणि मी वेफर घेतलाय.
तू कुठे टाकणार मग वेफरचे रॅप?
मम्मा कडे पिशवी आहे, याच्यात ठेवू शकतात.
हां, आणि तू कुठे टाकणार वेफर वेफरचे रॅप्स? हां
मम्माच्या पिशवीत.
हां, हे इथे.
इंडिया गुड असतात.
हां, मग आपल्याला कचरा केला नाही पाहिजे ना.
हा डॅडी केलं.
पाकिस्तान इंडियन्स आहेत.
हे ऑरेंज ऑरेंज दिसत ना थोडस आणि येलो, म्हणजे सन सी मध्ये जाणार
हां, सन. हां, सीमध्ये जाणार मग काय होणार?
रात्री.
हां, नाईट होईल.
हा, आणि मून पण येणार मस्त.
आणि मग हे बघा, इकडचं सँड आहे ना, ब्लॅक सँड आहे, म्हणजे सिल्वर आणि ब्लॅक असा थोडं कॉम्बिनेशन आहे, पण खूप सॉफ्ट सॉफ्ट आहे. पाय एकदम पूर्ण लगेच आतमध्ये जातात.
फक्त फक्त
सँड सँड उडते हवेमध्ये आहे ना. हां, तसे लेयर्स तयार झालेले आहेत सँडच्या उडल्यामुळे.
तरी तरी सनलाईट येतं इथं, नंतर फायर येतं.
फर्स्ट टाइम आपल्या gopro मधून आम्ही kelshi beach वरती gopro मधून हे शूट केलेलं आहे आणि खूप सुंदर हा सूर्य दिसतोय. कुठल्या कलरचा सुंदर सूर्य दिसतोय, केशरी केशरी, ऑरेंज ऑरेंज, हो हो, ऑरेंज ऑरेंज कलरचं.
व्हाईट आणि ब्राऊन.
हो, सूर्य दिसतोय. हा हा, खूप सुंदर beach आहे, पण याच्यामध्ये कचरा बिचरा भरपूर आहे. ते ॲक्च्युली टाकला नाही पाहिजे कोणी कचरा यामध्ये.
मस्त लागतंय.
हां, आपण बघतो थोडा पाळ्यापासून आणि काही लोकांनी इथे बॉटल्स बिटल्स टाकलेले आहेत, ते टाकले नाही पाहिजेत. हां हां हां, वा, इकडची हां वाळू पण काळी काळी आहे, ब्लॅक ब्लॅक सँड आहे. हे बघा, परत वेव्स बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, वाव, हे बघा किती सुंदर दिसतंय दृश्य. वाव, मस्त एकदम. हे बघा काय सुंदर हवा सुटली आणि त्या हवेमधून ते सँड पण वाहत येतं या बाजूला असे. या बाजूला सुके सुके ड्राय सँड असते ते अशी वरून वाहत जाते या बाजूला त्या बाजूला. हो, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, सँड कशी जाते बघ, बघ सँड कशी जाते.
पाहू जाऊ दे.
बस मायरा.
मी घाबरते.
मस्का नको करू असा.
हा बघ आला आला.
अरे इथे.
आता सन सेट होईल थोड्या वेळाने. ऑरेंज ऑरेंज सन सन दिसतंय. परत परत बनव, परत बनव आर्ट.
हे बघ.
बघूया कसं बनवतं. मायरा तू बनव. हां हां. अरे वा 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 वा.
आता
इकडे पण, इथे बनव, इथे बनव, इथे बनव, बनव, इथे बनव, इथे बनव, इकडे बनव, इथे बनव, बनव, इथे बनव, बघूया. हा, अरे इथे काय
काय?
कसला आर्ट आला.
थांब, थांब.
मायरा बनव.
ए बी.
हा, ए बी सी नाही, तुझं नाव लिह मंत्र.
मी नाही लिहिणार आहे.
का नाही लिहिणार? लिहितच नाही. का लिहिणार?